पाथर्डी तालुक्यामध्ये दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. महसूल प्रशासनाकडे जनावरांच्या छावण्या चालू करण्यासाठी आलेल्या प्रत्येक प्रस्तावाला मान्यता द्यावी या मागणीसाठी भाजपा वगळता आज सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी तहसीलदारांच्या दालनामध्ये धरणे आंदोलन केलं. या आंदोलनाला बुधवारी सकाळी सुरुवात झाली. मात्र या विषयावर कोणताही तोडगा न निघाल्यामुळं हे आंदोलन गुरुवारपर्यंत सुरू होतं. तालुक्यातील सहा मंडलातून एकशे तीन संस्थांनी छावणी सुरू करण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी केली असून महसूल प्रशासनानं सध्या छावण्या सुरू करण्यास केवळ करंजी येथील एका संस्थेला छावणी चालवण्यास परवानगी दिली आहे. उर्वरित सर्व संस्थांना छावणी चालवण्यासाठी परवानगी द्यावी. तसेच ज्या छावणीला परवानगी दिली आहे ती छावणी सत्ताधारी आमदाराच्या शिफारशीवरून दिली असून त्यामुळे इतर संस्थांवर अन्याय झाला असल्याचा आरोप करत जिल्हा परिषद सदस्य अनिल कराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, बाजार समितीचे अध्यक्ष बनसे आठरे, सेनेचे माजी तालुका प्रमुख रफिक शेख, शहर प्रमुख भाऊसाहेब धस, अमोल वाघ, भगवान दराडे, रामराव चव्हाण, राजेंद्र गर्जे आदी कार्यकर्त्यांनी तहसीलदारांच्या दालनामध्ये धरणे आंदोलन केलं. तर या विषयावर तहसीलदार नामदेव पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र लेखी आश्वासन दिल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता.
संपूर्ण महाराष्ट्रासह अहमदनगर जिल्ह्यासह पाथर्डी तालुक्यात प्रचंड दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पशुधन वाचलं पाहिजे या प्रमुख उद्देशानं पाथर्डी तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांना एकत्रित येऊन, काही सेवाभावी संस्थेने एकत्रित येऊन पहिली महाराष्ट्रामध्ये जनावरांच्या चाराची छावणी खोजेवाडी या ठिकाणी सुरू केली. नंतर त्याच धर्तीवरती भोसे या ठिकाणी चारा छावणी सुरू केली. नंतर करंजीला सुद्धा शेतकऱ्यांनी आणि सेवाभावी संस्थेने एकत्रित येऊन छावणी सुरू केली. महा नगर जिल्ह्यामध्ये ज्या छावण्या चा सुरू झाल्या शेतकऱ्याचं पशुधन वाचवण्यासाठी त्या प्रामुख्याने तीन छावण्या सुमारे एक महिन्यापासून आणि शहर मरकळांनी सुरू केलेली छावणी दोन महिन्यापासून. मात्र सरकारने घाईगर्दीत पंचवीस जानेवारीला निर्णय काढला, अध्यादेश का मंडळ स्तरावर छावणी द्यायची. नंतर तो निर्णय रद्द केला आणि गाव तेथे छावणी देण्याचा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेतल्याच्या नंतर पालकमंत्र्याची शिफारस असाव, आमदाराची शिफारस असाव, ही भूमिका आडमुठेपणाची भूमिका सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली गेली. आणि मग खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याचं पशुधन वाचलं पाहिजे, शेतकऱ्याच्या पशुधनाला कुठल्याही प्रकारचा पक्षपिक्ष नाही, परंतु करंजी, भोसे आणि खोजेवाडी या तीन गावच्या स्वाभिमानी शेतकऱ्यांना त्या ठिकाणच्या सेवाभावी संस्थेने एकत्र येऊन चारा छावण्या सुरू केल्या, याला मात्र सरकारने परवानगी दिली नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्या बगलबच्चे खुश करण्यासाठी शिवाजी कर्डिले यांनी पालकमंत्र्यावरती दबाव आणून खऱ्या अर्थानं जिथे छावणी सुरू नाही जिथे मेखा जनावरांच्या ठोकल्या नाहीत अशा ठिकाणच्या छावणीला परवानगी दिली आणि गेली महिना दीड महिना शेतकऱ्याचा चारा छावण्या जनावरांना पशुधन वाचवण्यासाठी करंजीच्या शेतकऱ्यांनी, भोशाच्या शेतकऱ्यांनी, खोजेवाडीच्या शेतकऱ्यांनी चारा छावण्या सुरू केल्या, याला मात्र परवानगी दिली गेली नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. काल शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय गाडे सरांच्या नेतृत्वाखाली करंजीला अतिशय मोठा रस्ता रोको आंदोलन झालं. शेतकरी आपल्या पशुधनासह रस्त्यावरती उतरले आणि त्या कालच्या आंदोलनामध्ये जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की जर आपण तत्काळ चारा छावणीला परवानगी दिली नाही तर उद्या मात्र पाथर्डीच्या तहसील कार्यालयामध्ये सत्याग्रह केला जाईल. म्हणून खऱ्या अर्थाने आजचं या ठिकाणी ज्या तहसीलदार साहेबांनी आता छावण्यासाठी ज्या गावची निवड केली, जे प्रस्ताव आता तात्काळ पडले त्याचे ऑर्डर आल्याशिवाय या ठिकाणचं तहसील कार्यालय आम्ही सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पाथर्डी तालुक्यातल्या ज्या ज्या गावच्या छावण्यासाठी प्रस्ताव दाखल आहेत, जे पात्र आहेत, शासनाच्या निकषाप्रमाणे आहेत, त्याला आमदार, खासदार, पालकमंत्री गेले खड्ड्यात, शेतकऱ्याचं पशुधन वाचलं पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन प्रशासनाने त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे आणि त्या सगळ्या प्रस्तावाला, सगळ्या छावण्याला मान्यता दिली पाहिजे. आणि जोपर्यंत शासन प्रशासन त्या परवानग्या छावण्याला देत नाही तोपर्यंत या ठिकाणचं आंदोलन स्थगित होणार नाही.
या ठिकाणी पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती अगदी रास्त आहे. शेतकऱ्यांच्या या ठिकाणी छावणीला वेगवेगळ्या संस्थांनी त्या अर्ज केले होते तहसील ऑफिसला, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींनी बसून त्या ठिकाणी टिकमार्क केले आणि कोणत्या छावणीला मंजूर द्यायची आणि कोणत्या छावणीला द्यायची नाही अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी केलं आणि जी संस्था सक्षम नाही असे अनेक संस्थांना त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. आमचं म्हणणं शेतकऱ्यांच्या वतीने एवढंच आहे की ज्या पात्र संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांची त्या ठिकाणी छाननी केली जावी आणि त्या छाननीनुसार जी पात्र आहे त्या सर्व कागदपत्र पूर्ण आहेत, ज्यांच्या त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार चांगले आहेत, अशा पद्धतीच्या सगळ्या संस्थांना त्या ठिकाणी छावणी सुरू करण्यासाठी मंजुरी द्यावी. एकतर शासनाने हा निर्णय अतिशय उशिरा घेतला आणि उशिरा घेऊनही त्या ठिकाणी एका मंडळात एक छावणी म्हणजे तालुक्यामध्ये जवळपास दोन लाखाच्या आसपास जनावरं आहेत आणि एवढं असताना फक्त सहा मंडळात सहा छावण्या म्हणजे एका छावणीमध्ये मॅक्सिमम पाचशे जनावरं म्हणजे फार तर फार सहा हजार त्या ठिकाणी जनावरांना छावणीमध्ये येता येईल. असं करण्यापेक्षा प्रत्येक गावगाव ज्या ठिकाणी संस्था सक्षम आहे आणि अडीचशेपेक्षा जास्त जनावरं पशु त्या पशुधन त्या ठिकाणी आहे अशा प्रत्येक छावणीला शासनाने मंजुरी द्यायला पाहिजे होती.
त्यामुळे दोन दिवस हे आंदोलन सुरू होतं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.